मित्रांनो, फायनली जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची जी रक्कम आहे ती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तो जिल्हा कोणता आहे आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये रक्कम मिळत आहे, त्याचबरोबर मित्रांनो आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा या जिल्ह्याविषयी माहिती घेतलेली होती आणि अंदाज सुद्धा सांगितला होता की या या तारखेला पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो. तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भात माहिती घेत असतो. त्यात मित्रांनो आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत तो जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे फळपीक विमा धारक किंवा बागायतदार शेतकरी आहेत त्यांनी जे पीक विमा काढलेला होता अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक अंदाज, एक गेस तारीख काढलेली होती की बाबा या या तारखेला ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होऊ शकते. तसं तर आपण नॉर्मली सोमवारपासून सांगितलं होतं. तर मित्रांनो फायनली सोमवारपासूनच या रकमा म्हणजे कालपासून या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर जवळपास 43,219 शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. त्यासाठी जवळपास आंबा आणि काजू या दोन पिकासाठी आणि इतर काही जे पीक आहेत त्या पिकांसाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर या पीक विम्याच्या रकमा ह्या वितरित होणं सुरू झालेलं आहे. तर बघायचं झालं मित्रांनो तर आंबा, काजू आणि इतर जे पीक आहेत जे बागायतदार शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर जवळपास 90 कोटी एवढा निधी हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. परंतु मित्रांनो प्रोसेसिंगला टाकलेल्या रकमेनुसार आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत असलेल्या रकमेनुसार जवळपास 54 कोटी रुपये हे खात्यात जमा झालेले आहेत. म्हणजे बघायचं झालं मित्रांनो 54 कोटी रुपयांचा जे आता टोटल निधी आहे 90 कोटीचा, परंतु मित्रांनो जवळपास 54 कोटी रुपये हे रक्कम प्रोसेसिंगला टाकलेली आहे. त्यात मित्रांनो काही मंडळातील DBTचा जे DBT मार्फत ज्या रकमा येणार आहेत त्या DBTचा प्रॉब्लेम आहे. काही मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा वितरित झाल्यासुद्धा नसतील किंवा झाल्यासुद्धा असतील. जर तुमच्या खात्यावर ही रक्कम वितरित झालेली असेल ते सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. त्यात मित्रांनो DBTचा प्रॉब्लेम आल्यामुळं काही मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप या रकमा जमा झालेल्या नाहीत, परंतु या आठवड्यात या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर 100% जमा होणार आहेत. <clears throat> त्यात मित्रांनो बघायचं झालं तर जे शेतकरी हे आंबा आणि काजू उत्पादक शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 86,000 कंपनीच्या म्हणण्यानुसार की आम्ही जास्तीत जास्त प्रति हेक्टर 86,000 आंब्यासाठी तर 57,000 रुपये हे काजू पिकासाठी फळपीक विम्यासाठी हे देणार आहोत. परंतु मित्रांनो नॉर्मली बघायचं झालं तर शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी रक्कम वितरित होत आहेत 10 ते 20 हजाराच्या जवळपास आंबा पिकासाठी आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावर जी काजू पिकाची जी रक्कम आहे ती जवळपास 20 ते 30 हजार या पद्धतीच्या हेक्टरी रकमा जमा होत आहेत. नॉर्मली कंपनीने जरी मोठा आकडा सांगितलेला असला तरी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर 20,000 30,000 अशा पद्धतीच्या काजू पिकाच्या जे फळपीक विमा आहे तो वितरित होत आहे.
तर त्यात सुद्धा मित्रांनो काय झालेलं आहे, जे काही मंडळी आहेत, जे आता ह्या टॉपिक वेगळा की काही मंडळातील DBTचा प्रॉब्लेम आल्या कारणास्तव शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित झाल्या नाहीत. परंतु असे सुद्धा काही मंडळी आहेत ज्यांना या फळपीक विम्यापासून वंचित राहावं लागणार आहे. त्यांना त्यांचे अर्ज, शेतकऱ्यांचे अर्ज हे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत किंवा जे मंडळ आहेत ते डायरेक्टली रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. त्या मंडळातील जवळपास 3 ते 4 मंडळ असे आहेत ज्यांना ह्या फळपीक विमा हा वितरित होणार नाही, त्यांना रिजेक्ट लिस्टमध्ये टाकण्यात आलेला आहे. सध्या तरी हा जे रिजेक्ट करण्याचा इश्यू आहे तो सॉल्व्ह होणार नाही आणि ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल की नाही याचीसुद्धा सध्या तरी गॅरंटी नाही. परंतु जे शेतकरी हे पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा कालपासून वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. जवळपास 54 कोटी रुपयाच्या ज्या रकमा आहेत तो रकमा प्रोसेसिंगला टाकलेल्या आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात जमासुद्धा झालेले आहेत आणि काही शेतकरी पेंडिंगला सुद्धा आहेत आणि काही मंडळातील शेतकरी हे DBTचा प्रॉब्लेम आल्या कारणास्तव थोडेसे वंचितसुद्धा राहिलेले आहेत. 54 कोटी रुपयांचा जरी निधी प्रोसेसिंगला टाकला असला तरीसुद्धा 90 कोटी रुपये हे एकंदरीत टोटल निधी हा मंजूर आहे. काही काळजी करण्यासारखं काही नाही. तर ही होती छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना धन्यवाद.